जिल्ह्यातील बारा नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या निकालानंतर भाजपात सन्नाटा पसरला असून बारा जागा लढवून चार जागा पदरात पाडून घेणाऱ्या भाजपमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हटावच्या मागणीला जोर वाढला आहे. दरम्यान अक्कलकोट तालुक्यात दुधणीत माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी पुतण्या प्रथमेश म्हेत्रेला तर अक्कलकोटमध्ये भाजपाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी बंधू मिलन कल्याण शेट्टी यांना निवडून आणण्याच्या रणनीतीत यश मिळविल्याने दोघांतील टायअपची चर्चा रंगली आहे. कारण दुधनीत भाजपाचा तर अक्कलकोटमध्ये शिंदे गटाचा दारुण पराभव झाला आहे. सोलापूर जिल्ह्यात जयकुमार गोरे यांच्याकडे पालकमंत्रीपद आल्यापासून प्रत्येक पक्ष फोडत त्यांनी आयारामची संख्या वाढवली होती. भाजपातील दोन ज्येष्ठ आमदार माजी मंत्री विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांना डावलत बाजार समितीच्या निवडणुकीत काँग्रेसबरोबर छुपी आघाडी करून सत्ता मिळवली. त्यामुळे पालकमंत्री गोरेंच्या विरोधात नाराजीची सुप्त लाट धगधगत होती. अशातच काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशावरून ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख यांच्याशी पंगा घेतल्याने पालकमंत्री गोरे हटावची बीजे पेरली गेली. नगर परिषदा व नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या बारा जागा लढविण्याची घोषणा केली, परंतु त्यांनी ऑपरेशन लोटसच्या नावाखाली सुरू केलेला हा प्रयोग अवघ्या चार जागांवर येऊन ठेपल्याने प्रचंड नाराजी पसरली आहे. विशेष करून अक्कलकोटमध्ये म्हेत्रे आणि कल्याण शेट्टी यांच्यातील टायअपची चर्चा चांगली चर्चिली जात असून या दोन्ही आजी माजी आमदारांनी नगराध्यक्षपद आपल्या कुटुंबातच सुरक्षित ठेवले आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपने साम दाम दंड भेद वापरून ही बारा पैकी चार नगराध्यक्षपदे मिळवल्याने हा पराभव भाजपाच्या वर्मी तर लागला आहे, परंतु पालकमंत्री गोरे हटावच्या मागणीला ऐन पालिका निवडणुकीत बळ मिळाले आहे.